तुमच्या डोक्यात सतत एकच विचार येतोय का, की कधीतरी स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण पुढच्या क्षणी वाटतं गुंतवणुकीसाठी पैसे कुठून आणू? तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी तुम्हाला सांगणार आहे अशा पाच धमाकेदार business ideas, ज्या तुम्ही फक्त पाच हजारच्या बजेटमध्ये सुरू करू शकता. आणि हो, याच बिझनेसमधून तुम्ही दर महिन्याला तीस ते पन्नास हजार अगदी आरामात कमवू शकता. तर तयार आहात का तुमच्या उद्योजकतेच्या प्रवासासाठी? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये सगळ्यात पहिला बिझनेस आयडिया आहे ती म्हणजे मसाल्यांचा पॅकिंग व्यवसाय. भारतीय स्वयंपाकघर म्हणजे फक्त जेवण बनवण्याची जागा नाही, ते आहे मसाल्यांचं एक अद्भुत खजिना आणि तुम्ही याच खजिन्याला तुमच्या व्यवसायात रूपांतरित करू शकता. तर ते कसं, विचार करा. आपल्याकडे रोजच्या जेवणात हळद, मिरची, धने पावडर याशिवाय पानही हलत नाही. याची मागणी कधीच थांबणार नाही, कमी होणार नाही. या व्यवसायासाठी तुम्हाला सुरुवातीला थोडा कच्चा माल घ्यावा लागेल. चांगल्या क्वालिटीची हळद, तिखट मिरची, धने बाजारात जे हे सहज उपलब्ध आहे. त्यानंतर महत्त्वाचं आहे ते म्हणजे आकर्षक आणि सुरक्षित पॅकिंग. तुम्ही छोटे पाऊच, बॉटल्स किंवा एअर टाईट कंटेनर वापरू शकता. पाच हजार रुपयामध्ये तुम्ही चांगल्या क्वालिटीचा माल आणि काही पॅकिंग मटेरियल सहज घेऊ शकता. आता यामध्ये एक महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकारच्या मसाल्यांचे छोटे छोटे सॅम्पल बनवून सुरुवात करू शकता, जेणेकरून ग्राहक तुमच्या मसाल्यांची चव आणि गुणवत्ता अनुभवू शकतील. विक्रीसाठी तुम्ही लोकल किराणा दुकान, हॉटेल्स, रेस्टॉरंट्स यांना डायरेक्ट सप्लाय देऊ शकता किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स जसे की फेसबुक आहे, त्यानंतर व्हॉट्सॲप आहे, यामधून सुद्धा तुम्ही ऑर्डर्स घरी बसल्या घेऊ शकता. याच्यामध्ये दुसरा बिझनेस आहे तो म्हणजे अगरबत्ती बनवण्याचा व्यवसाय. अगरबत्ती प्रत्येक घरात, मंदिरात, पूजेसाठी आणि अगदी वातावरण शुद्ध करण्यासाठी रोज वापरली जाते. ही अगरबत्ती ही अगरबत्तीची मागणी इतकी आहे आणि ती कधीच थांबणार नाही. विशेष म्हणजे अगरबत्तीचं उत्पादन तुम्ही अगदी सहज आणि कमी खर्चात सुरू करू शकता. यासाठी तुम्हाला मुख्यत्वे अगरबत्ती तयार करण्याचं मशीन लागेल. बाजारात चार हजार ते सहा हजार पर्यंत चांगले मॅन्युअल किंवा सेमी ऑटोमॅटिक मशीन मिळतात. सोबतच सुगंधी पावडर, कोळशाची पावडर, बॅम्बू स्टिक आणि आवश्यक सुगंधी तेल हे सगळं साहित्य होलसेल मार्केटमध्ये मार्केटमध्ये सहज उपलब्ध आहे. अगरबत्ती व्यवसायातील नफा खूप चांगला आहे. एका किलो अगरबत्तीला बनवायला तुम्हाला साधारण पन्नास ते सत्तर रुपये खर्च येऊ शकतो. तर तीच अगरबत्ती तुम्ही दीडशे ते अडीचशे पर्यंत विकू शकता. म्हणजे प्रति किलो शंभर ते दोनशे रुपयाचा निव्वळ नफा. वेगवेगळ्या सुगंधाच्या अगरबत्त्या जसं की गुलाब, चंदन, मोगरा बनवून तुम्ही ग्राहकांना जास्त पर्याय देऊ शकता आणि तुमचा व्यवसाय वाढवू शकता. यामध्ये तिसरी आयडिया आहे ते म्हणजे दूध आणि दूधजन्य पदार्थ विक्री. दुधाचा व्यवसाय हा असा व्यवसाय आहे जो कधीच थांबणार नाही. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दुधाची आणि दुग्धजन्य पदार्थांची गरज आपल्याला लागतेच.
यात तुम्ही प्रचंड नफा कमवू शकता. विशेष विशेषतः जर तुम्ही सुरुवातीला वितरणावर लक्ष केंद्रित केलं तर तुमचा व्यवसाय झटक्यासरशी वाढू शकतो. सुरुवातीला तुम्ही छोट्या छोट्या पॅकमध्ये दूध आणि इतर जसं की श्रीखंड, तूप, पनीर हे जे आहे पॅक करून तुम्ही विकू शकता. सुरुवातीला तुम्हाला फक्त डिलिव्हरीसाठी खर्च लागणार आहे. तुम्ही परिसरातील दहा ते वीस कुटुंबांना लक्ष केंद्रित करू शकता. हळूहळू तुमचा नेटवर्क वाढवा आणि या व्यवसायात सुरुवातीची गुंतवणूक फक्त डिलिव्हरीसाठी लागणार आहे. तुमची सेवा चांगली असेल आणि उत्पादनाची गुणवत्ता चांगली असेल तर तुमचे ग्राहक कायम तुमच्यासोबत राहतील. एकदा जम बसला की तुम्ही भविष्यात स्वतःचा डेअरी ब्रँड तयार करू शकता. यामध्ये चौथी जी आयडिया आहे, सेंद्रिय खत बनवण्याचा व्यवसाय. आजकाल रासायनिक खतांचे दुष्परिणाम पाहता सेंद्रिय खतांची मागणी शेतकऱ्यांमध्ये आणि बागकाम करणाऱ्यांमध्ये वेगाने वाढते. हा केवळ एक व्यवसाय नाही तर पर्यावरणाची काळजी घेण्याचं एक पाऊल आहे. तुम्ही गांडूळ खत म्हणजेच vermicompost किंवा ओल्या कचऱ्यापासून किचन वेस्ट खत तयार करू शकता. गांडूळ खत बनवण्यासाठी तुम्हाला थोडी जागा, गांडूळ आणि काही सेंद्रिय कचरा जसं की शेण, पालापाचोळा लागणार आहे. ओल्या कचऱ्यापासून खत बनवणं तर अजून सोपं आहे. यासाठी लागणारी सुरुवातीची गुंतवणूक खूप कमी आहे. मुख्यत्वे गांडूळ आणि खत साठवण्यासाठी लागणाऱ्या पिशव्या तुम्ही तयार खत शेतकऱ्यांना, रोपवाटिकांना, सोसायटीमधील बागकाम प्रेमींना किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवरून विकू शकता. तुमच्या खताला एक आकर्षक पॅकिंग आणि ब्रँडिंग दिल्यास त्याची ओळख लगेच वाढेल. हा एक पर्याय, पर्यावरणपूरक पर्याय आणि खूप फायदेशीर व्यवसाय आहे जो तुम्हाला शाश्वत कमाई देऊ शकतो. यानंतर पाचवा जो बिझनेस आहे तो म्हणजे ऑनलाईन टिफिन सेवा. म्हणजे आजच्या ज्या धावपळीच्या जीवनात आहे, घरगुती जेवणाला कायमच मागणी असते. विशेषतः विद्यार्थी, एकटे राहणारे नोकरदार आणि ऑफिसमध्ये काम करणाऱ्यांना रोजच्या घरगुती जेवणाची फार गरज असते आणि इथेच तुमची टिफिन सेवा एक उत्तम व्यवसाय बनू शकते. या व्यवसायासाठी तुम्हाला फार काही गुंतवणूक करावी लागत नाही. तुमच्या स्वयंपाकघरात जेवण बनवून ते सकाळी ते सकाळी किंवा संध्याकाळी फक्त दहा ते वीस टिफिन तयार करून तुम्ही लगेच सुरुवात करू शकता. महत्त्वाचं आहे ते म्हणजे जेवणाची चव, स्वच्छता आणि वेळेवर डिलिव्हरी. ऑर्डर मिळवण्यासाठी तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुप्स, फेसबुक पेज, स्थानिक कम्युनिटी ग्रुप्स किंवा तुमच्या परिसरातील हॉस्टेल, कोचिंग क्लासेस आणि ऑफिसमध्ये जाऊन मार्केटिंग करू शकता. सुरुवातीला तुम्ही तुमच्या ओळखीच्या लोकांना आणि मित्रांना वर्ड ऑफ माउथ मार्केटिंगसाठी सांगू शकता. हा कमी वेळेत घरबसल्या प्रचंड नफा मिळवून देणारा व्यवसाय आहे. जेवण बनवण्याची आवड असेल तर हा व्यवसाय तुम्हाला यशस्वी उद्योजक बनवेल. तर मित्रांनो, पाहिलं ना, व्यवसाय करायचा असेल तर मोठ्या गुंतवणुकीची खरंच गरज नसते. गरज असते ती केवळ कल्पकतेची, मेहनतीची आणि सातत्याची. हे पाच व्यवसाय तुम्ही अगदी सहज कमी बजेटमध्ये सुरू करू शकता आणि स्वतःच्या पायावर उभं राहू शकता. यासाठी तुम्हाला यापैकी तुम्हाला कोणता व्यवसाय कल्पना सर्वात जास्त आवडली आणि कोण तुम्ही कोणता व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहात, खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आवडतील. आणि हो, जर तुम्हाला असेच उद्योजकतेचे नवीन विचार, टिप्स, यशस्वी होण्याच्या संधी जाणून घ्यायच्या असतील तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चल चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन बिझनेस आयडियासोबत. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि मेहनत करत राहा.